नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही जात आहोत, कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि मी खायसाठी घेतलेले आहेत मस्त दही रव्याचे आप्पे आणि चटणी पण बनवून घेतलेली आहे, कारण की खूप लेट होऊन गेलेलं होतं. आणि हे मला म्हटलेत की तू टिफिनमध्ये घेऊन घे, आपण पटकन निघू असं. तर मंडळी आम्ही जात आहोत नाशिकला. माझं सासर आहे नाशिकचं आणि दिवाळीसाठी आम्ही नाशिकलाच जातो, दरवर्षी नाशिकला जातो. म्हणून आता दहा ते पंधरा दिवसपर्यंत माझे व्लॉग वगैरे काही आले नाहीत आणि मी लाईव्हसुद्धा घेतलेलं नाही. खूप जण मला म्हणत होते की ताई तू लाईव्ह का घेतले नाही, ब्लॉग का टाकले नाही. तर मी तिकडं होते सासरी आणि तुम्हाला माहिती आहे की सासरी गेल्यावर आपल्याला काम करावं लागतं, म्हणून माझे ब्लॉग काही आले नाहीत आणि फोटोसुद्धा मी अपलोड केलेले नाही दिवाळीचे. तर आता मी दिवाळीचे फोटो आणि व्हिडिओ जेवढे आहेत मी लक्ष्मीपूजनचे, दिवाळीचे, पाडव्याचे जेवढे पण व्हिडिओ काढलेले आहेत ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता आपले व्हिडिओ जे ब्लॉग आहेत ते कंटिन्यू येतील आणि लाईव्ह पण मी कंटिन्यू घ्यायचा प्रयत्न करेल. माझी तब्येतसुद्धा बरी नाही आहे, तिथलं वातावरण आहे इथलं वातावरणमध्ये खूप फरक आहे, म्हणून थोडीशी माझं आहे ना अंग वगैरे दुखत आहे, थंडी ताप वगैरे आलेला आहे. म्हणून खूप जण मला म्हणतात की ताई तू लाईव्ह का घेत नाही आहे, तुझी दिवाळी अजून संपली नाही का? तर दिवाळी संपलेली आहे, फायनली मी आलेली आहे पुण्याला, पण मला बरं नाही आहे ना, म्हणून मग मी ब्लॉग वगैरे टाकत नाही आहे. आणि नक्कीच आता डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेल आणि लाईव्ह पण घ्यायचा प्रयत्न करेल. कसं असतं माहिती आहे का, जर आपण एखादं काम करत असतो त्याची लिंक जर तुटून जाते ना, नंतर मग ते परत आपल्याला त्याच गोष्टी त्या गोष्टीवर काम करणं आणि पट्ट्यावर आपलं गाडी आणणं तर खूप म्हणजे अवघडच होऊन जातं आमच्यासाठी. तर हे दोन दिवस तर आम्ही झोपच काढलेली आहे, एवढं थकलेलं होतं आणि त्यांनासुद्धा बरं नव्हतं. तिथलं वातावरण खूप वेगळं आहे आणि इथलं वातावरण वेगळं आहे, म्हणून चला असो. इथं आमचा हिरो बघा कसा एन्जॉय करत होता. आणि जेव्हा पण मी बाहेर वगैरे जाते ना तर मेहंदीचा कोन वगैरे घेऊनच जाते. मला मेहंदी काढायला खूप आवडतं बरं का. तर माझी मेहंदी कशी काढलेली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सिम्पल सोबर फक्त पंधरा मिनिटात होणारी अशी ही मेहंदी आहे. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. कसं आहे माहिती आहे का, गाडीमध्ये बसून असा पण टाईमपास होत नाही. मग मी काय करते माहिती आहे का, थोडी पण ट्रॅफिक आली का लगेच मेहंदीचा कोन घ्यायचा आणि डिझाईन वगैरे काढायची. असं पण मी सासरी जात होते, लक्ष्मीपूजन वगैरे होतं, दिवाळी होती, म्हणून त्या निमित्ताने मी कोन घेऊन गेलेले मेहंदीचा. म्हटलं की चला अशा निमित्ताने तरी आपण हातावर मेहंदी काढू. पर्सनली तर घरी घरातले कामं वगैरे असले तर मेहंदीचा कोन कोणी बघत पण नाही, पण गाडीमध्ये रिकामे असल्यावर मग मी मेहंदीचा कोन घेऊन गेले होते आणि सुंदरशी अशी मेहंदी काढलेली होती. तर तुम्हाला डिझाईन आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि बघा इतकी ट्रॅफिक होती ना, तुम्हाला तर माहिती आहे पुणे ते नाशिक ज्या रोडावर खूप ट्रॅफिक असते. आणि पर्सनली आम्ही एवढे कंटाळलो. सकाळचे आम्ही अकरा वाजेचे निघलेलो तर संध्याकाळी आम्ही सात वाजायला तिथं पोचलेलो होतो. सात नाही सॉरी सहा वाजायला. एवढी ट्रॅफिक होती, इतका कंटाळा आला ना आम्हाला ट्रॅफिकमधून. आणि कसं आहे माहिती आहे का, आता जर म्हणजे सण वगैरे राहिले तर सगळेच लोकं जातात ना, म्हणून खूप ट्रॅफिक होती. आणि मोस्ट ऑफ लोकं आपल्या गावाकडेच जातात दिवाळी करायला. तसंच आम्ही पण आता नाशिकला जात आहोत, कारण की पुण्यामध्ये लोकं फक्त कमवायसाठी येतात, पोट भरायसाठी येतात, पण जे मेन त्यांचं गाव आहे लोकं तिथंच जातात दिवाळी करायला. त्याच्यानंतर मग आम्हाला लागली होती भूक, खूप थकलेलो होतो आम्ही. आणि मग यांनी इथं शेवभाजी वगैरे भाकरी वगैरे ऑर्डर केल्या, पण पर्सनली मला इथलं जेवण बिलकुल आवडलं नाही, इतकं बेचव होतं. आणि इथं गर्दी असल्यामुळे आम्ही आलो, पण त्यांनी आम्हाला अर्धा तास बसवून ठेवलं आणि माझी एवढी चिडचिड झाली ना, एक तर टाईम पण जात होता आणि जेवणाला पण म्हणजे काहीच चव नव्हती, नुसती कडक भाजी तुम्ही बघू शकता, नुसती पाण्यासारखी भाजी होती. आणि ह्या ज्या चपात्या होत्या त्या पण नुसत्या कडक होत्या, तुटता तुटत नव्हत्या. त्याच्यावरून आमच्या दोघांचं खूप भांडण झालं बरं का, की तुम्ही कुठं पण गाडी थांबवता आणि काहीही खाता म्हणून. चला असो, फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत नाशिकला. आणि हा कोणता पूल आहे, जे जे नाशिकला राहत असतील त्यांना नक्की माहिती असेल. इथून आमचं घर फक्त पाच ते दहा मिनटावरच आहे. मी तुम्हाला लोकेशन नाही सांगू शकत परफेक्ट, कारण की पर्सनल असतं ना म्हणून नाही सांगू शकत. आणि इथं पण आम्हाला लगेच ट्रॅफिक लागलेली आहे. आणि जे नाशिकला राहत असतील तर ही कोणती जागा आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नाशिकला राहणाऱ्या लोकांना पर्सनली आम्हाला भेटायचं होतं, पण दिवाळीमुळे फॅमिलीला टाईम दिला गेला आणि परत दुसऱ्या गोष्टी तर काही केल्याच नाही, ब्लॉगसुद्धा टाकलेले नाही आहेत, व्लॉगिंग वगैरे काहीही केलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त दिवाळीचे पंधरा दिवस मस्त एन्जॉय केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा मुलगी सासरी जाते तर तिला किती काम असतं. मला तर कामामधूनच वेळ भेटला नाही, स्वतःसाठी पण वेळ मला देता आला नाही. अशी आमची दिवाळी गेली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.